नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण सुप्रसिद्ध अभिनेत्री Reema Lagoo यांची लेक Mrunmayee Lagoo यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. हिंदी आणि मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री Reema Lagoo आणि अभिनेते Vivek Lagoo यांची एकुलती एक मुलगी मृण्मयी. मृण्मयी स्वतः एक अभिनेत्री असून पडद्यामागे सुद्धा तिचा वावर आहे. सहाय्यक दिग्दर्शिका म्हणून कार्यरत असलेले Vinay Vaaykool यांच्यासोबत मृण्मयीने लग्न केलेलं आहे. तिचे पती Vinay Vaaykool यांनी थ्री इडियट्स, स्वदेश, भाग मिल्खा भाग, Ghajini, honeymoon travels private limited या सिनेमांसाठी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलेलं आहे. मृण्मयीने निवडक हिंदी आणि मराठी सिनेमात अभिनय केला असून Mukkam Post London, सातच्या आत घरात, बयो, दोघांत तिसरा आता सगळं विसरा या मराठी सिनेमांमध्ये तिने आपल्या अभिनयाची छाप उमटवली आहे. बयो या सिनेमासाठी तिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा झी गौरव पुरस्कार मिळाला. मृण्मयी दिग्दर्शिका म्हणून नावारूपास येत आहे. आमिर खानच्या सत्यमेव जयते, राजकुमार हिरानीच्या थ्री इडियट्स आणि आमिर खान स्टारर्स तलाश या सिनेमांसाठी तिने सहाय्यक दिग्दर्शिका म्हणून काम केलेलं आहे. मृण्मयीला बघताच ही तर same to same Reema Lagoo असं प्रत्येकजण म्हणतो. मृण्मयी सेम टू सेम आईसारखी दिसते. मैंने प्यार किया, हम आपके है कौन, कल हो ना हो, साजन, पत्थर के फूल, हम साथ साथ है, दिलबर, येस बॉस, आरजू, किडनॅप अशा अनेक सिनेमांच्या माध्यमातून चाहत्यांच्या भेटीस आलेल्या दिवंगत अभिनेत्री Reema Lagoo आज आपल्यात नसल्या तरी त्यांच्या असंख्य आठवणी जिवंत आहेत. माझी आई म्हणजे दिवंगत ज्येष्ठ अभिनेत्री Reema Lagoo. तिनं तिच्या अनुभवावरून मला काही महत्त्वपूर्ण गोष्टी सांगितल्या होत्या, ज्या माझ्या मनावर कोरल्या गेल्या. करिअरच्या सुरुवातीला माझं मला काहीच गवसत नव्हतं. तेव्हा ती मला म्हणाली, तुझ्या विश लिस्टमध्ये जे सर्वात वर आहे त्यापासून प्रयत्नांना सुरुवात कर. सिद्ध करण्याच्या नादात घाईघाईत काहीतरी सुरू करण्याला काहीच अर्थ नाही. तुम्ही एखादी परिस्थिती किती प्रभावीपणे हाताळता हे लोकांच्या लक्षात राहतं. आपण एका प्रोजेक्टवर दीर्घकाळ काम करत असतो. पुढे जाऊन तो प्रोजेक्ट यशस्वी होऊ दे अथवा नाही, पण ज्या माणसांबरोबर काम करतो ती माणसं तो अनुभव समृद्ध करतात. तिने तिच्या करिअरबाबत आणि आत्ताच्या वेब विश्वाबाबत अनेक गोष्टींवर खुलेपणाने चर्चा केली. स्कूप या वेबसिरीजची को क्रिएटर म्हणून Mrunmayee Lagoo वायकूळचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. अभिनय, दिग्दर्शन, लेखन, कास्टिंग अशा सर्व क्षेत्रांमध्ये तिचे प्रयोग सुरू आहेत. करिअरला दिशा देण्याचा प्रवास, लिखाणातून मिळणारा आनंद, वेब विश्वाची गणितं, सिनेविश्वातील महिलांचं वाढतं प्रमाण अशा अनेक विषयांवर ती व्यक्त झाली. लेखनाकडे वाटचाल. मी मधल्या काळात दिग्दर्शनात सहाय्य करत होते. 2009पासून 2014पर्यंत मी सहाय्यक दिग्दर्शक आणि स्क्रिप्ट व कंटिन्युटी सुपरवायझर म्हणून काम पाहिलं. थ्री इडियट, PK, दंगल, तलाश, जिंदगी ना मिलेगी दोबारा यासारखे चांगले चित्रपट मिळत गेले. लेखनाकडे मन वळू लागलं. आधीपासून लेखनाकडे कल होताच, पण एक मार्ग सापडला. मग मी एका कंपनीत क्रिएटिव्ह प्रोड्युसर म्हणून रुजू झाले. त्यावर अभिप्राय देणं, ती विकसित करणं अशी कामं पाहू लागले. दरम्यान मला अनुभव सिन्हा यांच्याबरोबर थप्पड चित्रपटासाठी काम करण्याची संधी मिळाली.
मी अभिनय करत नाही कारण मला माझं स्वतःचं काहीतरी गवसायला वेळ लागत होता. शाळा कॉलेजमध्ये असताना चित्रपट क्षेत्रात जायचं नाही या मतावर मी ठाम होते. पुढे जाहिरात क्षेत्रात पदवी घेतली, पण तिथेही मन नाही रमलं. त्यानंतर त्याच दरम्यान गजेंद्र अहिरे यांच्या बयो चित्रपटाबद्दल विचारणा झाली. तो करून बघितला. त्याचा चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आणखी 4-5 चित्रपट केले. केदार शिंदे, कांचन अधिकारी, महेश मांजरेकर यासारख्या दिग्गज लोकांबरोबर काम करत होते. ते चित्रपट बघून अजूनही लोक ओळखतात. नैसर्गिक जेवढं जमायचं तेवढं जमायचं. अधिकचं काही करावंसं वाटत नसे. रोज उठून तयार व्हा, नटा, कॅमेऱ्यासमोर उभं राहा या सगळ्याचं टेन्शन येऊ लागलं. मग रंगमंचावर मन रुळत होतं. मराठी, इंग्रजी नाटकं केली. त्यानंतर मी अभिनय करणंच थांबवलं. त्यात मला रस राहिलाच नाही. भीती वाटू लागली. आत्ताही अधूनमधून अभिनयासाठी विचारलं जातं, पण मी ते नाकारते. पुढे कधीतरी माझ्या कम्फर्टमधल्या लोकांबरोबर छोटीशी भूमिका करायची असेल तर मी विचार करेल. मला पुढे जाण्याची दिशा गवसली. दिग्दर्शनाच्या दिशेने प्रवास सुरू केला. आईमुळे दिग्दर्शकांची भेट घेणं सोपं झालं. पण त्या भेटीचा आपण कसा उपयोग करून घेतो ते आपल्या हातात असतं. तो आपला स्वतःचा प्रवास असतो. तेव्हा आशुतोष गोवारीकर, फरहान अख्तर, राहुल बोस यांना भेटले. मी अभिनयासाठी जेवढ्या ऑडिशन दिल्या नाहीत तेवढी पायपीट पुढच्या प्रवासासाठी केली. राजू हिरानींना भेटले तेव्हा त्यांना थ्री इडियट्सच्या कास्टिंगसाठी मदत हवी होती. मी ते काम स्वीकारलं. त्या सिनेमातील 2-3 व्यक्तिरेखांसाठी कलाकारांना कास्ट केलं. या प्रवासात खूप शिकायला मिळालं. आपल्या आवडत्या क्षेत्रात काम करायला मिळालं की ते काम वाटत नाही, त्याचा प्रत्यय आला. या प्रवासात चांगले लोक भेटत गेले. मी काय करते, कुठे गायब आहे असा नातेवाईकांना प्रश्न पडायचा. पण मला माहीत होतं की मी काय करते ते. पुढे दिग्दर्शनासह आपण लेखनामध्ये रमू शकतो हे कळलं. मग त्या दिशेने प्रयत्न सुरू झाले. बाबा ज्येष्ठ अभिनेते Vivek Lagoo हे लेखक आहेत. त्यांनी लिहिलेलं मला वाचून दाखवायचे. मी काही लिहिलेलं मी त्यांना वाचून दाखवायचे. एकंदर या प्रवासामुळे आपल्याला काय करायचं आहे त्यासाठी दिशा मिळाली, आनंद मिळाला. जेव्हा महिलाप्रधान सिरीज करायला सुरुवात झाली त्याच काळात मी लेखनाकडे वळले. त्यामुळे मला अनेक संधी मिळत गेल्या. मी थप्पडसारखा सिनेमा केल्यानंतर त्याच पठडीतल्या प्रोजेक्टबद्दल विचारणा होऊ लागली. एखाद्या विषयाला यश मिळाले की तो फॉर्म्युला होऊन जातो. तसंच महिलाप्रधान सिरीज हा देखील फॉर्म्युला आहे. वेबसिरीजमध्ये अनेक पात्रं असतात, त्यामुळे लेखकांना खेळायला वाव असतो. इथे नियम नाही की साचा नाही. तुम्ही जितके नियम मोडता तितकं तुमचं लिखाण जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचतं. इथे लेखकांना स्वातंत्र्य आहे. लेखकांना मान मिळतो का यावर मृण्मयी म्हणते, आजही लेखकांना म्हणावं तेवढं श्रेय दिलं जात नाही. आम्हा लेखकांना क्रेडिट्स मागितल्याशिवाय मिळत नाही. आपणहून कोणी देत नाही याची खंत वाटते. लेखनापासून कलाकृतीची सुरुवात होते, ती घडते. त्यामुळे लेखकांना त्यांचं श्रेय मिळालंच पाहिजे. आतासुद्धा त्यासाठी झगडावं लागतंय. या बाबतीत मी मात्र नशीबवान आहे, कारण अनुभव सिन्हा आणि हंसल मेहता यांनी वेळोवेळी आणि आवश्यक तिथे माझ्या कामाचं कौतुक केलं.
चित्रपट हे दिग्दर्शकाचं माध्यम असलं तरी वेबविश्व हे आमचं लेखकांचं माध्यम आहे. येत्या काळात काही सकारात्मक बदल होतील अशी आशा आहे. निर्मिती, दिग्दर्शन, लेखन यामध्ये महिलांची संख्या वाढली आहे. एवढंच नाही तर कॅमेरा आणि लायटिंग विभागामध्ये सुद्धा महिला दिसू लागल्या आहेत. आम्ही सेटवर गेल्यावर भरपूर महिला बघितल्यावर आम्हाला देखील कम्फर्टेबल वाटतं. काही दिग्दर्शक कलाकृतीला स्त्रीवाद दृष्टिकोन मिळावा म्हणून जाणूनबुजून लेखिका घेण्याचा विचारसुद्धा होतो. ही आम्हा लेखकांची प्रोत्साहन देणारी बाब आहे. आपण एखादा प्रोजेक्ट दीर्घकाळ काम करत असतो. पुढे जाऊन तो प्रोजेक्ट यशस्वी होऊ दे अथवा नाही, पण ज्या माणसांबरोबर आपण काम करतो ती माणसं तो अनुभव समृद्ध करतात. अशा प्रकारे मृण्मयीने आपलं मत व्यक्त केलं. मृण्मयीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.